जगाच्या पाठीवर सरासरी 100-125 वर्ष आयुर्मान असलेला समाज अस्तित्वात आहे असे कोणी सांगितले तर लोक त्याला वेड्यात काढतील. वयाच्या 90तही स्त्रिया मुलं जन्माला घालतात असं कोणी सांगितलं तर त्याला थेट वेड्यांच्या इस्पितळात दाखल करतील. पण ही दंतकथा नाही, तर हे वास्तव आहे. उत्तर पाकिस्तानच्या hunza valleyत राहणाऱ्या लोकांचे सरासरी वय तब्बल 120 ते 150 वर्ष आहे. जगात सर्वाधिक आयुर्मान पश्चिम युरोपातील लोकांचं आहे हे सर्वज्ञात आहे. त्याचं कारण तिथल्या लोकांची जीवनशैली आणि त्यांचे अन्न. पण पाकिस्तानच्या hunza खोऱ्यातील लोक त्याहूनही अधिक चांगले आणि निरोगी आयुष्य जगत आहेत. hunza खोऱ्यात राहणारी ही जमात hunza म्हणूनच ओळखली जाते. असे सांगितले जाते की इसवी सन पूर्व 336च्या सुमारास भारतात आलेल्या सिकंदर ए आझम अर्थात अलेक्झांडरने जगावर राज्य करण्यासाठी जे सैन्य जमा केले ते hunza जमातीचे होते. hunza जमातीच्या स्त्रिया आजही जगात सर्वात सुंदर मानल्या जातात. hunza जमातीच्या दीर्घायुष्याचे आणि इथल्या स्त्रियांच्या सौंदर्याचे रहस्य जाणून घेण्यासाठी 1970च्या दशकात नॅशनल जिओग्राफीने एक मोहीम हाती घेतली. तेव्हा या जमातीविषयी अनेक गोष्टींचा जगाला उलगडा झाला. hunza जमातीचे लोक आजही जगराहाटीपासून कोसो दूर आहेत. इथे कोणतीही आधुनिक साधने वापरली जात नाहीत. अलीकडच्या काळात काही प्रमाणात येथे सायकल, मोटरसायकलचा वापर होताना दिसतो. यांचं अन्न आणि पाणी 100% शुद्ध आहे. दऱ्याखोऱ्यात नैसर्गिकरित्या पिकणाऱ्या भाज्या, ज्वारी, बाजरी, गहू यांसारखी धान्ये, दूध आणि स्थानिक फळे हे यांचे मुख्य अन्न आहे. hunza खोऱ्यातच आढळणारे हुबानी हे फळ देखील इथल्या लोकांच्या दीर्घायुष्याचे रहस्य आहे. या फळात व्हिटॅमिन B17चा मोठा स्रोत आहे. शिवाय हिमालयाच्या कुशीतून येणारे शुद्ध पाणी आणि शुद्ध हवा हे यांच्या निरोगी आरोग्याचे रहस्य आहे. हे लोक कधीतरीच मांसाहार करतात, त्यामुळे आजारी पडण्याचे प्रमाण अत्यंत दुर्मिळ आहे. कॅन्सर सारखे असाध्य आजार तर यांना शिवलेही नाहीत. hunza जमातीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे तिथल्या स्त्रियांचे सौंदर्य. वयाच्या 70तही स्त्रिया ही अगदी 30-35 वयाच्या दिसतात. शिवाय त्यांच्यात 60 ते 90 वर्ष वयापर्यंत गर्भधारणेची क्षमता असते. या जमातीतील स्त्रिया आणि पुरुष नियमित योगा, ध्यानधारणा करतात. यांची जीवनशैली ताणतणावापासून दूर असली तरी त्यांना शरीरात आवश्यक असलेल्या ऊर्जेचे व्यवस्थापन आणि ताण कमी करण्याचे तंत्र अवगत आहे. सातत्याने काम करत असताना ते आरामालाही प्राधान्य देतात. त्यामुळेच hunza जमातीचे लोक दीर्घायुषी आहेत.